नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज वात्रटिकेच्या ऐवजी सादर करणार आहे एक आगळी वेगळी माझी कविता. खरं तर ही कविता गेय कविता आहे आणि ही मला त्या कवितेवर कमेंटही खूप आल्यात की ही कविता श्रावणमासी हर्षमानसी किंवा गदिमासारख्या कवींच्या कवितेसारखी वाटते. हिला जर विशेष संगीत मिळालं आणि एखाद्या सुरेल आवाजात जर ही गायला गेली तर खूप खूप चीज होईल या कवितेचं, अशा अनेक जणांच्या कमेंट मला आल्या मला आल्या. परंतु योगायोगाच्या गोष्टी असतात त्या, पण जे आहे ते प्रेझेंट करणं माझी लेखणी हे माझं मी कर्तव्य समजतो आणि म्हणून मी आज ही कविता दिव्य लोकप्रभा दैनिक बीडमधून प्रसिद्ध केलेली आहे. आणि सध्या श्रावण चालू झालेला आहे आणि श्रावणाच्या चाहुलीबरोबरच प्रत्येक सणाची चाहूल आपल्यापेक्षा स्त्रियांना जास्त लागते, कारण स्त्रियांचे सण खूप असतात या महिन्यामध्ये. आणि नवीन लग्न झालेल्या मुलींना माहेराची ओढ लागते. पंचमीला मुली माहेरी जातात झोका खेळायला. त्याच्यानंतर राखी पौर्णिमा येते, गोकुळाष्टमी येते, पोळा येतो. असे सारेच सण मालिका सणांची सुरू होते आणि माहेरची ओढ त्या स्त्री मनाला लागते. आणि म्हणूनच अशा एका सासूरवासीन स्त्रीची भावना मी या कवितेतून व्यक्त केलेली आहे की तिला श्रावण लागल्यापासून शुभशकून व्हायला सुरुवात झालेली आहेत. तिचा डावा डोळा लवू लागलेला आहे. तिच्या अंगणातल्या झाडाच्या फांदीवर कावळा बसून उगीचच ओरडू लागलेला आहे. याला शुभशकून समजतात की कोणीतरी येतंय, माहेरचं मला न्यायला कोणीतरी येणार आहे आणि मी पंचीसा पंचमीसाठी माहेरी जाणार आहे, अशी भावना तिच्या मनामध्ये व्यक्त होते आणि तेच भाव मी माझ्या कवितेमधून रेखाटले आहेत. वास्तविक पाहता ही गेय गेय कविता मला एवढी विशेष सादर करता येणार नाही, पण तरीही ऐकूया माझी ही कविता आला श्रावण आला. कवितेचं नाव आहे आला श्रावण आला. हे संपूर्ण कविता मी त्या लग्न झालेल्या नवीन स्त्रीच्या मनातील भावना म्हणजे तिच्याच तर्फे मी व्यक्त केलेल्या आहेत.
माहेरीचा शिवार सारा हिरवलेन ल्याला, फांदीवरचा पक्षी सांगे आला श्रावण आला. फांदीवरचा पक्षी सांगे आला श्रावण आला. सकाळपासून लवतो डोळा, दारी ओरडे उगीच कावळा. सकाळपासून लवतो डोळा, दारी ओरडे उगीच कावळा. पंचमीसाठी भाऊराया येईल मज नेण्याला, हो येईल मज नेण्याला. फांदीवरचा पक्षी सांगे आला श्रावण आला. उंच उंच मग चढेल झोका, तुझ्या भेटीचा येईल मोका. आपल्या मैत्रिणीला मनातून ती सांगते, उंच उंच मग चढेल झोका, तुझ्या भेटीचा येईल मोका. नऊवारी नेसून सखे ग जाऊ वारुळाला, हो जाऊ वारुळाला. फांदीवरचा पक्षी सांगे आला श्रावण आला. पोटभरी माहेरी राहून अन हक्काची साडी घेऊन. म्हणजे मी पंचमीला गेले की मी पौर्णिमेपर्यंत वापस येणारच नाही असा निश्चय तिचं मन करू लागलंय. आणि म्हणून पोटभरी माहेरी राहून अन हक्काची साडी घेऊन, भावा राखी बांधून या मग येईल नांदायाला, आ येईल नांदायाला. फांदीवरचा पक्षी सांगे आला श्रावण आला. जन्माष्टमी येते जवळी, वेड लाविते सांज सावळी. जन्माष्टमी येते जवळी, वेड लाविते सांज सावळी. उत्सव करुणी प्रसाद घेऊ दहीहंडीचा काला, हो दहीहंडीचा काला. फांदीवरचा पक्षी सांगे आला श्रावण आला.
आवडता सन मराठ मोळा, बघता बघता आला पोळा. आवडता सन मराठ मोळा, बघता बघता आला पोळा. दारी येईल सर्जा राजा, ओवाळीन मी त्याला. सखे ग ओवाळीन मी त्याला. फांदीवरचा पक्षी सांगे, आला श्रावण आला. मनी नाचतो अवखळ श्रावण, माहेराचे घडवी दर्शन. या शेवटच्या ओळी माझ्या. मणी नाचतो अवखळ श्रावण, माहेराचे घडवी दर्शन. तना मनातून येई सखे ग उधान आनंदाला. तना मनातून येई सखे ग उधान आनंदाला. हो उधान आनंदाला. फांदीवरचा पक्षी सांगे, आला श्रावण आला. माहेरीचा शिवार सारा हिरवलेन ल्याला. फांदीवरचा पक्षी सांगे, आला श्रावण आला, आला श्रावण आला. धन्यवाद. माझी ही गेय कविता नक्कीच आपल्याला आवडली असेल. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. पुन्हा एखादी नवी कविता, नवी वात्रटिका घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.